न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येला 8 दिवस होत आहेत. मात्र पोलिसांच्या तपासाची चक्रे मनीषा मुसळे मानेच्या भोवतीच फिरत आहेत. या प्रकरणात मनीषाशिवाय आणखी कोणी मास्टर माइंड आहे का याचा तपास सुरू आहे. यासाठीच मनीषाला पुन्हा पोलीस कस्टडीत घेण्यात आले. मात्र घटनेला 7 दिवस उलटले तरी डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येमागील मास्टर माइंड कोण याचा उलगडा पोलिसांना झालेला नाही. त्यामुळे पोलीस कोणाला वाचवण्याचा तर प्रयत्न करत नाहीत ना, असा सवाल उपस्थित केला जातोय. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येनंतर दुसऱ्याच दिवशी मनीषाला अटक केली. मनीषाने केलेल्या धमकीच्या मेलमुळेच डॉक्टर शिरीष यांनी आत्महत्या केल्याची फिर्याद डॉक्टर अश्विन वळसंकर यांनी दिली होती. डॉक्टर शिरीष यांनी लिहिलेली चिठ्ठी सापडल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. पोलिसांनी या प्रकरणात मनीषाशिवाय आणखी कोणी यामध्ये सामील आहेत का याचा तपास करायचा असल्याचे न्यायालयात सांगत मनीषाला दोनदा पोलीस कस्टडीत घेतले. मात्र डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येस आता 7 दिवस उलटले तरी केवळ तपासाची चक्रे फिरत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणातील मास्टर माइंडला वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वळसंकर हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यासाठी पोलिसांचे पथक हॉस्पिटलमध्ये मंगळवारी ठाण मांडून होते. हॉस्पिटलऐवजी पोलीस स्टेशन येथे प्रत्येकाला बोलावून चौकशी करण्याची गरज होती. मात्र तसं न करता पोलिसांनी हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांच्या सोयीनुसार जबाब घेतले. याबरोबरच हॉस्पिटलमधील 27 कर्मचाऱ्यांनी पोलिसांना मनीषाच्या विरोधात पत्रे दिली आहेत. ही पत्रे केवळ मनीषाच्या विरोधातच का दिली गेली? अन्य कोणाचे नाव कर्मचाऱ्यांनी घेतले नाही का? ही पत्रे कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दिली की कोणी द्यायला लावली याचा तपासही होण्याची गरज आहे. यातून या प्रकरणातील खरा मास्टरमाइंड समोर येईल अशीही चर्चा आहे. या प्रकरणी मनीषाच्या भोवती तपासाचा फास आवळला जात आहे. मात्र मनीषाने मला सोडून वळसंकरांच्या कौटुंबिक कलहाकडेही लक्ष देण्याची मागणी पोलीस तपासात केल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. मात्र त्या अनुषंगाने वळसंकर कुटुंबियातील सदस्यांची केवळ जुजबी चौकशीच झाली आहे. त्यांच्याकडे तपास करण्यासाठी ठोस अशी पावले उचलली गेली नाहीत असे काहींचे म्हणणे आहे. त्यामुळे मनीषाला तोफेच्या तोंडी देऊन कोणाला वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतोय. डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी आत्महत्येच्या अगोदर मृत्यूपत्रात बदल केला होता. याविषयी सर्वप्रथम पुढारीने वृत्त प्रसिद्ध केले होते. त्या मृत्यूपत्रात डॉक्टर शिरीष यांनी मुलगी स्नेहा हिला त्यांच्या संपत्तीबद्दल 20% हिस्सा देण्यात यावा असे नमूद केले. हा हिस्सा डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी वाढविला की कमी केला याबाबत मात्र तपशील अद्याप हाती लागलेला नाही.